सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार तेवीस मे दोन हजार पंचवीस. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र सात वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस ते बारा वाजून तेवीस या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून सत्तावन्न ते बारा वाजून पन्नास पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप अर्थपूर्ण आणि भावनांनी भरलेला आहे. गेले काही दिवस तुम्ही आजारपणाशी झुंज दिली असेल, थोडा थकवा, थोडं मनावर दडपण, पण आज तुम्ही त्या सगळ्या त्रासातून हळूहळू बरे होत आहात. शरीरात आणि मनात नवी ऊर्जा जाणवेल. स्वतःला सांगा, मी आता पुन्हा नव्या जोमानं जगायला तयार आहे. पण लक्षात ठेवा, आजच्या दिवशी काही लोक तुमच्या मनशांतीला धक्का देऊ शकतात. काही स्वार्थी किंवा लगेच चिडणारे लोक तुमच्या भोवती असतील.
ज्यांच्यामुळे तुमच्यावर तणाव येऊ शकतो अशा लोकांपासून शक्य तितकं दूर राहा. तुमचं आरोग्य आणि मन शांती सगळ्यात महत्त्वाची आहे. कधी कधी आपण इतरांच्या नकारात्मक वागण्यामुळे आपल्या मनातील शांती गमावतो. पण आज ठरवा, मी माझ्या आनंदासाठी, माझ्या आरोग्यासाठी स्वतःला या गोष्टींपासून दूर ठेवणार. आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या देखील तुमच्यासाठी शुभ आहे. दिवसाच्या शेवटी, विशेषतः रात्रीच्या वेळी तुम्हाला एखाद्या ठिकाणी गुंतलेलं किंवा दिलेलं धन परत मिळू शकतं. हा अचानक मिळालेला पैसाही तुमच्या चेहऱ्यावर हसू आणेल आणि मनात दिलासा देईल. तुमच्या खाजगी आयुष्यात कधीकधी जवळचे लोक थोड्या अडचणी निर्माण करू शकतात. त्यांच्या बोलण्याने किंवा वागण्याने मन दुखावू शकतं, पण अशा वेळी संयम ठेवा. त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी समजून घ्या, पण स्वतःच्या भावना आणि मन शांतीला प्राधान्य द्या. आज तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी तुमच्या प्रिय व्यक्तीच्या नजरेत तुम्हाला आणखी उजळतील. कधीकधी एक साधं मदतीचं काम, एक प्रेमळ शब्द किंवा एखाद्या गरजूला दिलेली मदत, या सगळ्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अजून खुलून येईल. तुमच्या यशाच्या मार्गात जे अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते त्यांना आज त्यांच्या चुकीची जाणीव होईल. त्यांच्या कारकिर्दीत आज घसरण सुरू होईल आणि तुम्ही यशाच्या शिखराकडे वाटचाल कराल. दिवसाचा एक सुंदर भाग म्हणजे घरातील लहान मुलांसोबत वेळ घालवणं. आज त्यांना पार्कमध्ये घेऊन जा किंवा शॉपिंग मॉलमध्ये फिरवा. त्यांच्या निरागस हसण्यात, त्यांच्या खेळण्यात तुम्हाला आयुष्याचा खरा आनंद मिळेल. दिवसाच्या शेवटी संध्याकाळी तुमचा जोडीदार तुमच्यासोबत काही खास क्षण घालवेल. त्या प्रेमळ संध्याकाळी तुम्ही सगळ्या चिंता, सगळे तणाव विसरून जाल. एकमेकांच्या सहवासात, त्या गोड क्षणात आयुष्य खरंच सुंदर आहे हे पुन्हा एकदा जाणवेल. आजचा लकी रंग आहे पांढरा. पांढरा रंग म्हणजे शांती, निर्मळता आणि नवीन सुरुवात. आजच्या दिवशी पांढरा रंगाचा वापर करा. कपड्यात, रूमच्या सजावटीत किंवा फक्त मनातल्या विचारांत हा रंग तुमच्यात सकारात्मकता, शांती आणि नवा उत्साह भरेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.